नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव, यश अग्रोलॅब पुन्हा एकदा आपलं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन कसं करावं ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याचं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, वाढते खतांचे दर, वाढत्या रासायनिक खतांच्या किमती, सोडताना होताना त्रास, एकूणच ह्या सगळ्या विषयावर जर आपल्याला मुक्तता पाहिजे असेल तर स्लरीचा वापर नेमकेपणानं करायचा प्रयत्न करा. मी नेहमी सांगतोय, एक देशी गाई 5 एकर द्राक्षबाग कोणत्याही रासायनिक किंवा गाव खताविना सांभाळू शकते. म्हणूनच आपल्या जुन्या लोकांनी त्या गाईला 33 कोटी देवांची जननी म्हटलेलं आहे. लक्षात घ्या, अत्यंत खर्च कमी होतो फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरींचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर. पहिल्या 30 दिवसापर्यंत जर आपण स्टार्टर सोल्युशनची स्लरी केली, डिकम्पोजरची स्लरी सोडली तर बागेला पांदेट परीक्षणामध्ये वेगळी खतं घालावी लागत नाही आहेत. स्टार्टर सोल्युशन सुरुवातीला द्या. स्टार्टर सोल्युशन तयार करत असताना अत्यंत साधं सोपं, 200 लिटर पाणी, 200 लिटर पाण्यात शेण 20 किलो, गोमूत्र मिळालं तर अत्यंत चांगली गोष्ट, गाईचं शेण मिळालं तर सोन्याहून पिवळं, 20 लिटर गोमूत्र टाका, चांगलं ढवळा, त्यात डिकम्पोजर 20 लिटर टाका, चांगलं ढवळा आणि त्यात 4 kilo single super phosphate, 4 kilo DAP, 4 kilo urea, 4 kilo SOP, 250 gram मध, 200 ml तूप, 2 लिटर दूध. जिथं पाखरांची जास्त विष्ठा पडलेली असते अशा वडाखालच्या झाडाची किंवा जिथं जास्त चिमण्यांचा सहवास आहे अशा खालची एक 4 किलो माती पहिल्या थरातली वरची माती गोळा करून आणायची, अशी माती 4 किलो, असं सगळं मिश्रण एकत्र टाका, चांगलं 4 ते 5 6 7 दिवसापर्यंत ढवळा आणि त्यात गूळ 2 ते 3 किलो टाका आणि अशा पद्धतीनं तयार झालेलं स्टार्टर सोल्युशन, त्याला काय म्हणतात, स्टार्टर सोल्युशन. ते जर आपण त्या प्रत्येक वेलीला थोडं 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 जर ड्रीप खाली टाकलं तर तुम्हाला दुसऱ्या रासायनिक खतांची मात्रा घालावी लागणार नाही. इतकं चांगल्या पद्धतीची स्लरी आपल्याला तयार करता येते. बागायतदार बंधूंनो, ही स्लरी छाटणीच्या अगोदर एकदा आणि छाटणीनंतर 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान एकदा अशी दोनच वेळा दिली तर आपल्याला कॅनॉपीचा सुद्धा प्रॉब्लेम येत नाही आणि संतुलित मात्रा खताची मिळते.
इतक्या कमी खर्चात आपल्याला द्राक्ष शेती करता येते. शेंड्याची वाढ, पानावरची काळोखी अत्यंत सुंदर राहतं, संतुलित खतांची मात्रा मिळते. ह्यानंतर जर आपण पिठांची स्लरी केली तरीसुद्धा त्याचा 30 ते 60 दिवसांच्या दरम्यान जर 2 वेळा घातली तर त्याचा फायदा अत्यंत चांगला होतो. ती पिठांची स्लरी मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन. ह्या स्लरींचा मात्र नेमकेपणाने वापर करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.